कोरोना लॉकडाऊन दरम्यान पुणे पोलिसांवरचा ताण कमी व्हावा यासाठी शहरामध्ये तब्बल पाच हजार स्पेशल पोलीस ऑफिसरची नियुक्ती करण्यात आली आहे. या स्वयंसेवक पोलिसांना नाकाबंदी, पेट्रोलिंगचं रितसर प्रशिक्षण देण्यात आलं असून त्यांना स्वतंत्रपणे नाकाबंदीची ड्युटीही लावण्यात आली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
आता आपण पुण्यातील वारजे भागातील आंबेडकर चौकात आहोत. इथे ही नाकाबंदी सुरू आहे. आपण पाहू शकतो इथं नाकाबंदी कशा पद्धतीने सुरू आहे. पण या नाकाबंदीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, इथं तुम्हाला कुठेही पोलीस दिसत नाही आणि हे नाकाबंदी करणारे एस पी जो आहेत म्हणजे स्पेशल पोलीस ऑफिसर, म्हणजे याला आपण व्हॉलेंटियर म्हणू शकतो. पोलिसांवर जेव्हा ताण येतो तेव्हा पोलिसांना थोडं रिलॅक्स मिळावं किंवा पर्याय पर्यायी फोर्स म्हणून तयार राहावे या कोरोना साथीच्या काळात, म्हणून हे खास यांना ट्रेनिंग देण्यात आले पोलीस पोलीस अधिकाऱ्यांमार्फत. नाकाबंदीचं असेल, पेट्रोलिंगचं असेल आणि अशा पद्धतीनं हे सगळे व्हॉलंटियर्स आहेत, एस पी ओज आहेत, हे इथं नाकाबंदी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. यांना बॉम्बे ॲक्ट अंतर्गत सगळे पॉवर्स पण आहेत, फक्त एक गुन्हा दाखल करू शकत नाही, लोकांना शिस्त लावू शकतात, मॉर्निंग वॉकवाल्यांना पकडून देऊ शकतात. अर्थात हे सगळं करत असताना त्यांच्यासोबत एक पोलीस कर्मचारी असणार आहे, जेणेकरून त्यांना कुठेही ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी अटकाव करू नये म्हणून ही खास सोय करून देणार. नेमकी कन्सेप्ट आहे आदर्श नाकाबंदीची आणि एस पी ओची. आपण आपल्यासोबत डी सी पी झोन थ्रीच्या डी सी पी मॅडम आहेत, पौर्णिमा गायकवाड मॅडम. मॅडम, ही कन्सेप्ट काय नेमकी?
स्पेशल पोलीस ऑफिसर्स हे महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम एकवीस अन्वये आपण त्याची नेमणूक करतो. हे ह्यांना पोलीस ऑफिसर्सचे सर्व पावर्स आपण प्रदान करण्यात येतात आलेले आहेत आणि आजच्या दिवशी पुणे शहरामध्ये सर्व झोन्स मिळून एकूण पाच हजार आपण स्पेशल पोलीस ऑफिसर्सची नियुक्ती केलेली आहे. स्पेशल पोलीस ऑफिसर्स नियुक्ती करण्याचं जे प्रयोजन आहे ते ह्यासाठी आहे की आपण आम्ही पोलीस जे ड्युटीज करतो ते सर्व ड्युटीजचं नागरिक म्हणून ह्यांना ज्ञान व्हावं आणि वर्स्ट कम सिनॅरिओमध्ये वर्स्ट केस सिनॅरिओमध्ये जेव्हा आपले जी फळी असते, पोलिसांची जी फळी असते ती गॉड फॉरबिड सपोज करोनाने बाधित झाली तर आपल्याला एक सक्षम फोर्स ग्राउंड लेवलवरती पोलिसांसारखीच ड्युटी काम करायला तयार आहे, ट्रेंड आहे ॲज पोलीस ऑफिसर्स, त्याची त्या त्याच्या त्या संकल्पनेतून आपण हा हा फोर्स निर्माण करण्यात आलेला आहे.
आता फक्त इथंच ह्याच पॉईंटवर आहे की इतर ठिकाणी सुरू आहे अशा पद्धतीने?
नाही, सर्व सर्व ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या ड्युटीज देण्यात आलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, आता ही जी ड्युटी आहे ही खास नाकाबंदी कशी करावी आणि कुठल्या पद्धतीने त्याचं प्रयोजन करावं, एस शेप नाकाबंदी म्हणजे काय, स्टॉप पार्टी म्हणजे काय, चेकिंग पार्टी म्हणजे काय, ॲक्शन पार्टी म्हणजे काय, आणि हे सगळ्या गोष्टी ह्यांना आधी प्रशिक्षण देण्यात आल्या आणि प्रशिक्षण दिल्यानंतर मग त्यांना ते पॉईंटवरती नेमण्या पोलीस ऑफिसर्स बरोबर आधी त्यांना ठेवण्यात आलं, त्यांनी बघितलं प्रात्यक्षिक कसं करायचं आणि मग त्यानंतर आपल्या पोलीस ऑफिसर्सला आपण मेडिटेशन साठी बसवलेलं आहे फॉर स्ट्रेस मॅनेजमेंट आणि मग त्यांना आपण ह्या नाकाबंदीला डिप्लॉय केलेला आहे to do the same kind of नाकाबंदी that the police officers are doing.
आपण पाहिलं कशा पद्धतीने पुणे पोलिसांनी दुसरा प्लॅन बी ज्याला आपण म्हणू तोही तयार ठेवलेला आहे, जेणेकरून कोरोनाच्या साथीशी लढताना कुठेही फोर्सची कमतरता पडू नये म्हणून हे स्पेशल ड्युटी ऑफिसर नेमलेले आहेत आणि त्यांना हे नाकाबंदीचं ट्रेनिंग फक्त दिलेलं नाही तर त्यांना नाकाबंदी करायला लावलेली. आणि याचा निश्चितच पोलिसांचे मनुष्यबळ जे कमी पडते आता फील्डवरती ते कमतरता भरून काढण्यासाठी निश्चितच फायदा होईल अशी आशा मानायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटे सर, चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.